शिवपुराणानुसार संतान प्राप्तीसाठी अचूक उपाय. नंबर एक, ज्यांच्या घरात चोवीस ते पंचवीस वर्षानंतरही संतान नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करावा. तर पितृपक्षामध्ये आपल्या घरात श्राद्ध करत असताना आपल्या घरात आजी आजोबांचे श्राद्ध किंवा कोणाचेही श्राद्ध होत असेल तर एका वाटीमध्ये स्वतः खीर भरून ब्राह्मणाला आपल्या घरात भोजन करण्यासाठी बोलवा बोलावले आहेत. त्या ब्राह्मणाला ती खिरीची वाटी स्वतः तुम्ही देऊन यावेत आणि येणाऱ्या पुढच्या श्राद्धापर्यंत वाट बघावीत. भोले बाबा तुम्हाला संतान नक्कीच देतील. हा उपाय केल्याने वंशवृद्धी होते. नंबर दोन, पितृपक्षामध्ये आपण ब्राह्मणाला भोजन देऊ शकत नसेल, गाईला भोजन देऊ शकत नसेल, कुत्र्याला देऊ शकत नसेल, गया ब्रह्मकपाली येथे पिंडदान करू शकत नसेल तर एक काम जरूर करावेत की तर जलपात्रामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ते गंगाजल भगवान शंकराला रोज सोळा दिवस अर्पण करावे. पितृदोष समाप्त होतो. नंबर तीन, ज्यादा घरामध्ये पितृदोष असेल असं वाटत असेल की पितृदोष खूप जास्त आहेत, हातात पैसे टिकत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, कर्ज वाढलेले असेल, हे पितृदोषाचे लक्षण आहेत. तर आपल्या घरात जोही रुद्राक्ष पडलेला असेल एका पाण्याच्या पात्रामध्ये त्या रुद्राक्षाला टाकावे आणि त्यामध्ये एक तांदूळाचा दाणा टाकावा. जिथे आपले पाण्याचे स्थान आहेत, माठ आहेत, स्वयंपाकघरात आपले जे पाण्याचे स्थान आहेत तिथे तो कलश ठेवावेत आणि तो कलश झाकून ठेवावा. सकाळी तो कलश ठेवायचा आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शंकराचे स्मरण करून ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून किंवा गायत्री मंत्राचे स्मरण करून जोही मंत्र तो आपल्या बुद्धीमध्ये समाहित असेल त्या मंत्राचे नाव घेऊन, जे तुम्हाला मंत्र येत असेल त्या मंत्राचे नाव घेऊन एक तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करावा. लांब वातीचा दिवा घ्यावा. त्या दिव्याचे तोंड दक्षिणेकडे करावेत. त्या कलशावर जी प्लेट ठेवलेली आहे त्यावर आपला उजवा हात ठेवावा आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करून माझे व्यापार असे चालू आहेत, घरात मुलांचा विवाह होत नाही आहेत, माझ्या घरात एवढी अशांती आहेत, तकलीफ आहेत, कष्ट आहेत, हे सर्व स्मरण करून त्या कलशाला रात्रभर ठेवावेत आणि सकाळी स्नान केल्यानंतर परत एक तुपाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावावा. सकाळी दहा वाजेपासून बारा वाजेच्या मध्ये त्या जलाला भगवान शिवाला समर्पित करावे.
आणि तो रुद्राक्ष घेऊन वापिस यावे आणि त्या रुद्राक्षाला आपल्या घरात ठेवून द्यावे. वर्षभर तो रुद्राक्ष आपल्याला कधी आजाराने घेरू देणार नाहीत, कधी कोणत्याही जागी खड्ड्यामध्ये जाऊ देणार नाहीत, तो उन्नतीच्या दिशेने नेईल. नंबर चार, जसे श्राद्ध पक्षामध्ये ब्राह्मणाला भोजन करतात तर ब्राह्मणाचे मुख ब्राह्मणाचे मुख दक्षिणेकडे असेल तर आपल्या घरातील जेवढेही पित्र त्या तिथीला गेलेले असेल सगळ्यांना त्याचे भाग मिळतात आणि पितृदोष समाप्त होतो. त्यामुळे ब्राह्मणाचे मुख जेवण करताना दक्षिणेला असायला पाहिजे. नंबर पाच, शास्त्र सांगते की गौमातेला श्राद्ध पक्षामध्ये भोजन देत असेल, गायीचे मुख जर दक्षिणेकडे असेल, आपण गायीला दक्षिणेकडे तोंड करून उभे केलेले असेल आणि आपण भोजन देत असेल तर शास्त्र सांगते की कोणत्याही पिंडाची जरूरत पडत नाही, गाय स्वतः कल्याण करते. नंबर सहा, आपल्याला वाटत असेल की माझे पित्र माझ्यावर क्रोधित क्रोध करत आहेत, आपल्याला कधी वाटत असेल की माझ्यावर पितृदोष आहेत किंवा पितरांचे शाप लागलेले आहेत, घरातील लोक अधोगतीने जातात, तर श्राद्ध पक्षामध्ये प्रयत्न करावे की एक तांदूळाच्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे, कच्चे तांदूळ घ्यावे, त्यात एक बेलपत्र ठेवावे, थोडीशी दुर्वा ठेवावी, बांधून ठेवावी. पाण्याचा माठ माठाजवळ आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाणी ठेवतो त्या वाटीला दोन तीन दिवस ठेवून द्यावे. सोळा दिवस ठेवले तरी तर अजून जास्त चांगले आहेत. जे आपल्याला ठीक वाटत असेल दोन तीन दिवस ठेवले तरीही चालते. तुपाचा दिवा लावावा आणि तीन दिवसानंतर ती दुर्वा बेलपत्र भगवान शिवाला समर्पित करून द्या द्यावे आणि तांदूळ पूर्ण घरामध्ये फिरवून चिमण्यांना किंवा नदीमध्ये टाकून द्यावेत. पितृदोषाचे निवारण करण्यासाठी सुंदर उपाय आहेत. नंबर सात, सामान्य उपायांमध्ये षोडश पिंडदान, सर्पपूजा, ब्राह्मणांना गायदान, कन्यादान, विहीर, पायरी, तलाव इत्यादी बांधणे, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी मंदिराच्या आवारात देववृक्ष लावणे आणि विष्णू मंत्राचा जप, श्रीमद भागवत यांचा समावेश होतो. भूत शाप दूर करा. नंबर आठ, भगवान भोलेनाथांच्या शिव शिवलिंगासमोर बसून किंवा घरी भगवान भोलेनाथांचे ध्यान करून दररोज खालील मंत्राचा जप केल्यास सर्व प्रकारचे पितृदोष, संकटे, अडथळे दूर होऊन शुभफळ प्राप्त होतात. मंत्रजप सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करता येतो.
मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. नंबर नऊ, अमावस्येच्या दिवशी स्थानिक गाय किंवा दूध देणाऱ्या गायीचे थोडेसे गोमूत्र घेऊन ते पाण्यात मिसळून ते पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये टाकावे. ह्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली पाच अगरबत्ती, एक नारळ आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि आपल्या कल्याणासाठी आपल्या पूर्वजांना श्रद्धेने प्रार्थना करा आणि घरी आल्यावर त्याच दिवशी दुपारी काही गरीब लोकांना खाऊ घाला. असे केल्याने पितृदोष शांत होईल. नंबर दहा, घरामध्ये पिण्याचे पाणी ठेवण्यासाठी जागा असेल तर त्या ठिकाणच्या शुद्धतेची विशेष काळजी घ्या, कारण ती पूर्वजांची जागा मानली जाते. ह्याशिवाय जनावरांसाठी पिण्याचे पाणी भरणे, हौद उभारणे किंवा भटक्या कुत्र्यांना जिलेबी खाऊ घातल्याने पितृदोष शांत होतो. नंबर अकरा, पितृदोषामुळे खूप त्रास होत असेल, संततीची हानी होत असेल किंवा अपत्य संकटात सापडले असेल तर एखाद्या शुभ मुहूर्तावर आपल्या पितरांना नमस्कार करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करा आणि त्यांच्यासाठी क्षमा मागावी. तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत केलेले गुन्हे आणि निष्काळजीपणा, त्यानंतर पितृगायत्री मंत्राचा सव्वा लाख प्रकारे घरी किंवा शिवमंदिरात जप करा. जप केल्यानंतर दशांश हवन केल्यानंतर पूर्वजांना त्याचे फळ पूर्ण फळ मिळते अशी प्रतिज्ञा घ्या. असे केल्याने पितर खूप प्रसन्न होतात, कारण तुम्ही त्यांच्या मोक्षाचा मार्ग प्रशस्त केला आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव.